नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे पोलीस भरतीसाठी नंबर 1 ठरलेल्या आपल्या चॅनल tikkar marathiवर. मी नीता घुले पानसरे तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला 100 डेज चॅलेंजची सिरीज आहे ज्यामध्ये आपण PYQ घेणार आहोत. तर हे PYQ जे आहे ते कोल्हापूर ठाणे जिल्ह्यामध्ये असणार आहे. ठीक आहे, 2019 चे पोलीस शिपाई भरतीसाठी. ठीक आहे, तर हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे जे पोलीस भरती करतायत त्यांच्यासाठी. PYQ चा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला सर्व समजतं की टॉपिक किती आहे, कितीचा अभ्यास आपल्याला करायचा आहे आणि याला आपल्याला किती वेळ लागला पाहिजे. ठीक आहे, तर या व्हिडिओला सगळीकडे शेअर करून घ्यायचा आहे आणि सेशनला लाईक करायचा आहे. सुरुवात करूया आपल्या आजच्या लेक्चरला. तर हे आहे tikkar marathiचा रिझल्ट. आता इथे सगळे छोटे फोटो आहेत तर तुम्हाला दिसणार नाही व्यवस्थित, पण तुमचाही असा फोटो लवकरात लवकर आला पाहिजे, है ना. तर बघा, पहिलाच प्रश्न आहे, कशातला प्रश्न आलेला आहे, कोल्हापूर जिल्ह्यामधला 2019 शिपाई भरती. ठीक आहे, पोलीस शिपाई भरतीसाठी. त्याच्यानंतर ठाणे जिल्ह्याचे पण क्वेश्चन आपण यामध्ये ऍड केलेले. बघा, पहिलाच प्रश्न आहे, बटाटे, कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून कोणत्या किरणांचा मारा केला जातो? आता जसं कोंब येतात बघा, बटाट्यांना पण कोंब येतात. तुम्ही जर घरातच बटाटे ठेवले असतील तर काही दिवसांनंतर जर बघाल तर त्याला कोंब आलेले असतात. मग बटाट्यांना आणि कांद्यांना कोंब जे येतात तर ते येऊ नये त्यासाठी किरणांचा उपयोग केला जातो. तर हा प्रश्न जो आहे तो रसायनशास्त्रातला आहे. त्यामध्ये तुम्हाला अल्फा, बीटा, गॅमा हे किरणे दिलेली आहे आणि त्याचे वर्क पण. जोपर्यंत तुम्ही कन्सेप्ट व्यवस्थित क्लिअर करत नाही तोपर्यंत तुम्हाला या किरणांचा उपयोग समजणार नाही. त्यासाठी मस्त सामान्य विज्ञानाचं बुक घ्या, ते छान वाचा, त्यानंतर तुमच्या कन्सेप्ट पण क्लिअर होतील. ठीक आहे, मग कोंब येऊ नये यासाठी आपण कशाचा उपयोग करतो तर गॅमा किरणांचा उपयोग केला जातो. ठीक आहे, कोणत्या किरणांचा उपयोग केला जातो तर गॅमा किरणांचा उपयोग केला जातो. प्रश्न दुसरा बघा, कांगारू हा खालीलपैकी कोणत्या प्राणी वर्गात मोडतो? आता कांगारू आता कोणत्या प्राणी वर्गात येणार आहे? तो पक्षीमध्ये येतो, सरीसृप, उभयचर की सस्तन? म्हणजे याला कोणत्या गटात टाकलं गेलेलं आहे? कांगारूला जशी पिशवी असते ज्यामध्ये तो त्याच्या फीटसला, त्याच्या बाळाला कॅरी करतो. मग कांगारू हा कोणत्या वर्गामध्ये येत असतो सांगा बरं? कांगारूला मेमरी ग्लँड्स असतात, ते त्यांच्या बाळाला दूध पाजू शकतात. मेमरी ग्लँड असणे याचा अर्थ काय आहे की तो सस्तन प्राणी आहे. बघा, जे सस्तन आहे मानव सस्तन प्राण्यांमध्ये येतो, तर मानवाला सुद्धा मेमरी ग्लँड आहे. आई जसं बाळाला दूध पाजते त्याच पद्धतीने कांगारू आई जी असते तीही तिच्या बाळाला दूध पाजते. त्यांच्या शरीरावरती केस असतात, याचा अर्थ काय आहे की ते सस्तन प्राणी वर्गात मोडतात. ठीक आहे, म्हणजे काय आन्सर येणार आहे? डी आन्सर आहे सस्तन. मग कांगारू कोण आहे? सस्तन. ज्यांनी आतापर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल, व्हिडिओच्या लिंकला शेअर केलं नसेल, त्यांनी पटकन व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओच्या लिंकला तुमच्या सगळ्या ग्रुपमध्ये, मग तो व्हॉट्सअपचा ग्रुप असो, टेलिग्रामचा असो, त्यानंतर इंस्टाग्रामचा असो, सगळीकडे लिंकला शेअर करायचा आहे. जो विद्यार्थी पोलीस भरती करत असेल त्या प्रत्येकाकडे आपल्या लेक्चरची लिंक गेलीच पाहिजे. ठीक आहे, चला घेऊया आता पुढचा प्रश्न. बघा, 100 डे सिरीज तुमच्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर tikkar marathiचा जो ठोकळा आहे तो तुमच्यासाठीच आणण्यात आलाय, ज्यामध्ये शिपाई, चालक, कारागृह, SRPF आणि बॅट्समन या सगळ्यांसाठीचे क्वेश्चन आन्सर तुम्हाला मिळणार आहे. सगळे क्वेश्चन आन्सर अवेलेबल आहे आणि यामध्ये बघा 10,000 टॉपिक नुसार प्रश्न उत्तरे आहेत. ठीक आहे, प्रश्न उत्तरांचा संच आहे. कुठे मिळणार तुम्हाला तर tikkar मराठीच्या ऍपमध्ये 99 रुपयामध्ये tikkar मराठीचा ठोकळा मिळणार आहे. एकच बुक घ्यायचा आहे आणि पूर्ण अभ्यास करायचा आहे. 17 बुक घेण्यापेक्षा एकच बुक घ्यायचा, पोलीस भरतीचा अख्खा अभ्यास तुमचा याच्यामध्ये होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर बुक घ्या. ज्यांनी बुक घेतले नसेल तर सगळ्यांना सांगा, हे बुक तुम्हाला tikkar मराठीच्या ऍपमध्ये मिळणार आहे. ठीक आहे, ई बुक स्वरूपात सध्या तुम्हाला हे मिळणार आहे. बघा सेकंड आहे आपला क्वेश्चन. बघा वर्गीस कुरियन हे नाव कशाशी संबंधित आहे? आता वर्गीस कुरियन यांना आपण कशाचे तरी जनक म्हणतो. तर आता ऑप्शन दिलाय बघा, श्वेत क्रांती, नील क्रांती, सेंद्रिय क्रांती आणि मधुमक्षी पालन. आता जे मधुमक्षिका पालन आहे त्याला आपण ॲपिकल्चर म्हणतो, ते यामध्ये येत नाही. मग श्वेत क्रांती म्हणजे दुग्ध उत्पादनाशी संबंधित आहे. नील क्रांती जी आहे ती कशाशी संबंधित आहे? मत्स्योत्पादनाशी संबंधित आहे. सेंद्रिय शेती ही हरित क्रांतीशी संबंधित आहे. तर वर्गीस कुरियन हे कोणाचे जनक होते? मग हे तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. जसं बघा तुम्हाला हरित क्रांतीचे जनक विचारले जातात, मग भारतातील हरित क्रांतीचे जनक कोण, विश्वातील हरित क्रांतीचे जनक कोण, असे तुम्हाला प्रश्न विचारले जातात, जे 2017 मध्ये 2019 मध्ये आलेले आहेत. ठीक आहे, 2021च्या PYQ मध्ये सुद्धा हे प्रश्न आहे, बट आपण आता 2019 घेत आहोत. ओके, बरं, काय आहे मग, काय आन्सर येणार आहे आपला? तुम्ही पण ऑफलाईन कमेंट मध्ये आन्सर द्यायचा आहे. आन्सर आहे आपला श्वेत क्रांती. श्वेत क्रांतीचे जनक आपण ह्यांना म्हणतो. श्वेत क्रांती कशाशी निगडीत आहे? दुग्ध उत्पादनाशी निगडीत आहे. ठीक आहे, समजलं असेल तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा नेक्स्ट क्वेश्चन कोणता आहे आपला? खालीलपैकी कोणता दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो? हा एकदम कॉमन आणि सोपा प्रश्न आहे, जो पोलीस भरती, वनरक्षक, तलाठी आणि आरोग्य विभागामध्ये सतत विचारला जातो. बघा सायन्स कधीच बदलत नाही, फक्त प्रश्नांची लेवल बदलत असते, मग त्या लेवलनुसार आपल्याला अभ्यास करायचा असतो. ठीक आहे, मग जागतिक आरोग्य दिन आपण कोणत्या तारखेला साजरा करतो बरं? त्या दिवशी बघा WHO ची स्थापना झाली होती, म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, ज्यांनी आपल्याला काहीतरी सांगितलं आणि आपण ते पाळतो है ना, तर त्याची स्थापना त्या दिवशी झाली होती 7 एप्रिल. ठीक आहे, मग 7 एप्रिलला आपण जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करतो. ठीक आहे, समजलं असेल तर जाऊया आपल्या नेक्स्ट क्वेश्चन वरती. बघा 14 जून पण दिलेला आहे, तर रक्त दिवस आहे. ठीक आहे, रक्तदान दिवस. 29 सप्टेंबर हृदय दिवस आहे, 14 नोव्हेंबर बाल दिवस आहे. ठीक आहे, लिहून देऊ का तुम्हाला इकडे? बघा 14 नोव्हेंबर बाल दिवस आहे, 29 दिलेला आहे सप्टेंबर हृदय दिन आहे, दिसतंय ना बरोबर? हृदय दिन आहे. आणि 14 जून रक्तदान दिवस आहे. बघा, रक्तदान दिवस. रक्तदान एकदा केल्यावरती 3 महिन्यांनंतर करायचं असतं. ठीक आहे, समजलंय? तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा, चष्म्याचे भिंग यांच्यापासून बनवतात. आता जे चष्म्यांना आपण भिंग वापरतो, हा जो तुम्हाला प्रश्न आहे तो आला आहे भौतिकशास्त्रामधून. भौतिकशास्त्रामधून आलेला प्रश्न आहे. भौतिकशास्त्रामध्ये चॅप्टरचं नाव आहे प्रकाश. तर प्रकाश चॅप्टर मधून आलेला हा काय आहे प्रश्न आहे. यामध्ये तुम्हाला आरशांबद्दल सांगितलं जातं, मग आरशांचे पण प्रकार असतात, बहिर्वक्र, अंतर्वक्र. मग भिंगांबद्दल सांगितलं जातं की भिंगांचे प्रकार असतात, अंतर्वक्र भिंग, बहिर्वक्र भिंग. यामध्ये तुम्हाला डोळ्यांचाही अभ्यास करायचा आहे. निकटदृष्टीता झाली तर कोणता भिंग यूज करायचा, दूरदृष्टीता असेल तर कोणता भिंग यूज करायचा, हे सगळं प्रकाश या चॅप्टरमध्ये आहे. आणि जे खूप महत्वाचं आहे, MPSC जरी तुम्ही देणार असाल तर MPSC साठी सायन्समध्ये प्रकाश हा चॅप्टर येतो आणि विचारलं जातं. ठीक आहे. मग चष्म्याचे भिंग पायरेक्स काच, फ्लिट काच, सामान्य काच, कोबाल्ट काच कशापासून बनवले जातात? तर चष्म्याचे जे भिंग आहे ते फ्लिट काचपासून बनवले जातात. कोणत्या काचेपासून? फ्लिट काचेपासून बनवले जातात. ठीक आहे, समजलेलं आहे. तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावरती. बघा, ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट तुम्हाला माहितीच आहे, तरी आम्ही तुम्हाला सततच सांगतो. बघा, प्रॅक्टिस सेट सगळ्यांनी घ्यायची आहे, तुमची चांगली प्रॅक्टिस व्हावी म्हणून हे मॉक टेस्ट काढण्यात आलेली आहे. मॉक टेस्ट का गरजेची आहे याचा व्हिडिओ मी स्वतः पब्लिश केलेला आहे, अपलोड केलेला आहे. आपल्या tikkar marathi police bharti चॅनलवर व्हिडिओ अवेलेबल आहे की तुम्ही मॉक टेस्ट का दिल्या पाहिजे, तो व्हिडिओ तुम्ही एकदा जाऊन सगळ्यांनी बघायचा आहे. तुम्हाला दररोज रात्री 8 वाजता tikkar मराठीच्या ॲपमध्ये मॉक टेस्ट मिळणार आहे. ही मॉक टेस्ट वीकली असणार आहे, म्हणजे प्रत्येक दिवशी एक विषयाची. जसं सोमवारी मराठी, मंगळवारी बुद्धिमत्ता, बुधवारी सामान्य ज्ञान, गुरुवारी अंकगणित, शुक्रवारी चालू घडामोडी, शनिवारी फुल लेंथ. आता फुल लेंथ पेपरमध्ये तुम्हाला सगळे येणार आहे, सगळे विषय त्यामध्ये ऍड होणार आणि ही 100 मार्कासाठी येणार, 90 मिनिटांसाठी असणार. ठीक आहे, 90 मिनिटासाठीच मिळणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त मिळणार नाही, कारण ऑनलाईन स्वरूपाची आपली मॉक टेस्ट असणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल प्रॅक्टिस सेट आहे. तुमचा पहिले स्कोर येणार नाही, बट नंतर जेव्हा तुम्हाला प्रॅक्टिस होईल हळूहळू तुम्ही स्कोरिंगला जाल, स्कोर तुमचे हळूहळू वाढतील. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे ऑफिसचा, त्यावर कॉन्टॅक्ट करायचा आहे 8233007373. ओके, तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर.
बघा पुढचा प्रश्न आहे, हिमॅटोलॉजी ही शास्त्र कशाशी संबंधित आहे? प्रत्येक गोष्टीमध्ये सायन्समध्ये तुम्ही जे अभ्यास करता प्रत्येकाचे एक सायंटिफिक नेम असतं. मग आता हिमॅटोलॉजी ही जी संज्ञा आहे, ही जी टर्म आहे, आपण कशासाठी यूज करतो? रक्त, लाळ, घाम, मेंदू. तर हिमॅटोलॉजी यूज करतो आपण रक्तासंबंधीच्या अभ्यासाला. तर रक्ताचा जे सर्क्युलेशनची सिस्टीम आहे, ब्लड सर्क्युलेशन सिस्टीम, रक्तभिसरण संस्थेचा शोध सर्वप्रथम डॉक्टर विलियम या सायंटिस्टने लावलेला होता. ठीक आहे, समजलंय? आणि त्यांचे जे गुरु होते फॅब्रिसियन, यांनी आपल्या शिरांमध्ये जे अशुद्ध रक्ताचं वहन करतात त्यांच्यामध्ये झडपा असतात, ह्याची सुद्धा शोध त्यांनी लावलेला होता. पण रक्तभिसरणाचा शोध लावणारे सायंटिस्ट कोण आहे? डॉक्टर विलियम. बघा पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीराचे तापमान खालीलपैकी किती फॅरेनहाइट इतके असावे? मानवी शरीराचे एक कॉन्स्टंट तापमान असतं का? तापमान बदलतात, तुम्ही ज्या ठिकाणी राहता, जिकडनं म्हणजे तुम्ही जर चेंज होत असाल, तुमचं बाहेरील सराउंडिंग चेंज होत असेल तर तापमान चेंज होतच. तर मानवी शरीराचे तापमान किती असावे असं आपल्याला सांगितलेलं आहे फॅरेनहाइट मध्ये, डिग्रीमध्ये वेगळं आहे. तर किती डिग्री असायला पाहिजे? तर 37 डिग्री, 37 डिग्री सेल्सिअस तापमान आपलं असलं पाहिजे. ठीक आहे, मग आता फॅरेनहाइट मध्ये विचारलेलं आहे तर 96.6, 97.6, 98.6 आणि 99.6. तर फॅरेनहाइट मध्ये किती येणार आहे मग तापमान सांगा बरं? 98.6. किती येणार आहे? 98.6 फॅरेनहाइट मध्ये. जास्त झाला तर काय म्हणतो आपण? ताप आलेला आहे. जास्त झाल्यावर काय होतं? ताप येतो आपल्याला, बरोबर ना? जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. अजून पण जर तुम्ही लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओ लाईक करून सगळीकडे सगळ्या ग्रुपमध्ये व्हिडिओला शेअर करा पहिले. ठीक आहे, सगळ्यांकडे आपला व्हिडिओ गेला पाहिजे. आता बघा पुढचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, मानवी कवटीमध्ये एकूण किती हाडे असतात? मानवी कवटीमध्ये, कवटीला आपण क्रॅनियम म्हणतो, कवटीमध्ये मेंदू असतो, जो एक तुमचं डोकं आहे, ती डोक्याची कवटी आहे. कवटीमध्ये काय असतो? मेंदू. ज्याला कवटी काय करते? मेंदूला संरक्षण देत असते. ठीक आहे, ज्याला क्रॅनियम आपण म्हणतो. खूप सारे लेअर असतात, लेअरचा आपण अभ्यास केलेला आहे. ठीक आहे ना, आपल्या लेअर असतात आणि त्याच्यानंतर आपला मेंदू असतो. मग मानवी कवटीमध्ये एकूण हाडे किती असतात? हाडांची संख्या 22, 24, 26 आणि 28. किती हाडे असतात मग? 22 हाडे असतात. माहिती नसेल तरी काही हरकत नाही, आपण शिक्षण घ्यायलाच आलेलो असतो, नवीन गोष्टी शिकायला भेटतात, त्या लगेच नोट डाऊन करून ठेवायच्या आहे. ओके, पोलीस भरतीचे फॉर्म तुमचे भरून झालेलेच असतील तर पटकन व्हिडिओ सगळे बघायचे. आपल्या चॅनलवर सगळे व्हिडिओ अवेलेबल आहे. मॉक टेस्ट कशी द्यायची, त्याच्यानंतर किती दिवसांमध्ये तुमचा अभ्यास झाला पाहिजे, जसं मराठी बुद्धिमत्ता 90 दिवसात 90 दिवसांची स्ट्रॅटर्जी तुमच्यासमोर आणलेली आहे. फर्स्ट अटेम्प्टचा व्हिडिओ पण तुमच्यासमोर आणण्यात आलेला आहे. तर फॉर्म भरले झाले असतील तर तुम्ही लगेच ते व्हिडिओ जाऊन बघायचे आहे. सामान्य विज्ञानाची स्ट्रॅटर्जी आहे, 30 दिवसामध्ये तुम्ही संपूर्ण सामान्य विज्ञान कसा अभ्यास करावा हा पण व्हिडिओ आपण पब्लिश केलेला आहे. सो ते जाऊन बघायचा आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची. ठीक आहे, काही अडचण असेल तर तुम्ही ऑफलाईन कमेंट करून विचारू शकतात. बघा पुढचा प्रश्न आहे, इन्सुलिनचे स्रवण यामधून होते. आता इन्सुलिन जी ग्रंथी आहे, इन्सुलिन ग्रंथी आहे आणि जी दोघं स्वरूपाचे काम करते, अंतर्स्रावी म्हणून सुद्धा आणि बाह्यस्रावी म्हणून सुद्धा ते काम करत असते. मग इन्सुलिनचे स्रवण कोण करतं? पिट्युटरी, यकृत, पॅराथायरॉइड आणि स्वादुपिंड. इन्सुलिनचे स्रवण कोण करतं? स्वादुपिंड ग्रंथी करते. आता स्वादुपिंड जी ग्रंथी आहे ती इन्सुलिनचे स्रवण करते, म्हणजे सिक्रेशन करते. हिच्यामध्ये जे बीटा सेल्स असतात त्याच्याद्वारे इन्सुलिनची जे सिक्रेशन आहे, इन्सुलिनची निर्मिती आहे ती होत असते. इन्सुलिन काय आहे? एक प्रकारचा हार्मोन आहे जो तुमच्या शरीरामध्ये जी ग्लुकोज लेवल आहे त्याला नियंत्रित ठेवतो, त्याला कंट्रोलमध्ये ठेवण्याचं कार्य करतो. स्वादुपिंड ही अंतर्स्रावी व बाह्यस्रावी दोघं स्वरूपाच्या ग्रंथींचे कार्य करते. आता बघा, ती अंतर्स्रावी म्हणून इन्सुलिनचे जसं सिक्रेशन करते, स्रवण करते, त्याच पद्धतीने बाह्यस्रावी म्हणून तिच्यामध्ये अमायलेज, ट्रिप्सिन आणि लायपेज हे विकरे म्हणजे एन्झाईम सिक्रेट होतात, जे की तुमचे मेद असो, प्रथिने असो किंवा कार्बोदके असो यांच्या पचनाला मदत करतात. कुठे? तर लहान आतड्यांमध्ये जाऊन. ठीक आहे. अंतर्स्रावी ग्रंथींना कोणतेही वाहिनी नसते, ते डायरेक्ट रक्तामध्ये जातात. अंतर्स्रावी ग्रंथींचं कार्य काय असतं? आपण जे तयार केलेलं आहे, जे प्रोडक्ट आहे ते डायरेक्ट रक्तामध्ये सोडणं. आणि बाह्यस्रावी ग्रंथीचं कार्य असतं की आपण तयार केलेले प्रोडक्ट ते डक्टनी त्या जागेवर पोहोचले पाहिजे. ठीक आहे. अच्छा, ही लाळ उत्पादक ग्रंथी आहे, ही बाह्यस्रावी ग्रंथी आहे. स्वादुपिंड आहे, ही पण बाह्यस्रावी ग्रंथी आहे. ठीक आहे. बाह्यस्रावी ग्रंथी कोणती, अंतर्स्रावी कोणती, याचा पण तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. ओके, आता आपला शेवटचा प्रश्न आहे या सेशनचा. बघा, हर्ट्स या मापाचे एकक आहे. हर्ट्स हे काय मापनाचे एकक आहे? हर्ट्स हे आपण काय मापतो? तरंग लांबी, गती, प्रवर्तन, वारंवारता. आता मानवी कर्णाची क्षमता किती आहे? माणूस किती आवाज ऐकू शकतो? 20 ते 20,000 हर्ट्स एवढा, 20 ते 20,000 हर्ट्स एवढा आवाज माणूस ऐकू शकतो. म्हणजे हे हर्ट्स आहे हे कशाचे एकक आहे? तर फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारतेचे एकक आहे, कारण आवाज आपण फ्रिक्वेन्सी मध्ये ऐकतो. म्हणजे जे हर्ट्स आहे ते कोणाचे युनिट आहे? तर वारंवारता मोजण्याचे युनिट आहे. ठीक आहे, समजलं असेल तर पटकन सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. तुम्ही चॅनलवर न्यू असाल तर चॅनलला पहिले काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या आधी चॅनल तुम्ही सबस्क्राईब करणारच आहे तेव्हाच तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार. ज्यांनी ॲप डाउनलोड केलं नाही त्यांनी tikkar marathi ॲप डाउनलोड करा. डायरेक्ट प्ले स्टोअरमध्ये जाऊन ॲप डाउनलोड करू शकता. तिथे तुम्हाला फ्री PDF नावाचं ऑप्शन मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला 100 डे चॅलेंजमध्ये होणाऱ्या सगळ्या PDF available आहे आणि प्रत्येक विषयाचे PDF तुम्हाला इथे मिळेल. त्यानंतर आपलं टेलिग्रामचं चॅनल आहे, त्याला जॉईन करून घ्यायचं आहे. ओके, म्हणजे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, प्रत्येक ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि नवीन असाल तर tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला चॅनलवर आलेला प्रत्येक आणि प्रत्येक व्हिडिओ मिळेल आणि सर्वप्रथम तुमच्यापर्यंतच पोहोचेल. ठीक आहे, चला bye bye, take care, wish you all the best. छान अभ्यास करायचा आहे, पॉझिटिव्ह राहायचं आहे, चांगला माइंडसेट ठेवायचा आहे. ग्राउंड तुमचं पहिले होणार आहे तर ग्राउंडचा पण अभ्यास करा. ग्राउंडचा अभ्यास म्हणजे ग्राउंडमध्ये जाऊन प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे, चला bye bye, take care, wish you all the best. Jai Hind.